परभणीत संपत्तीच्या वादात मोठा भाऊ लहान भावाचा वैरी झाला. अंगावर ट्रॅक्टर घालत लहान भावाला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. न्यायासाठी दैठणा पोलिसांकडे धाव घेतली, मात्र तिथेही न्याय न मिळाल्याने जखमी लहान भावाने सोमवार वीस जानेवारीला पोलीस अधीक्षकाकडे निवेदन दिले. न्याय द्या अन्यथा परिवारासह आत्मदहनाची परवानगी द्या, अशी मागणी विठ्ठल वाघ यांनी केली आहे.
विठ्ठल ज्ञानोबा वाघ, माझा भाऊ, जवळपास आमची ऐंशी एकर शेती आहे. तो मला जमीन वाहू देत नाही आणि प्रत्येक वेळेस मला अशी मारहाण करतो. आणि दोन तारखेला त्यानं माझ्या अंगावर ट्रॅक्टर घातलं. त्या ट्रॅ ट्रॅ ट्रॅक्टर घालते वेळेस माझं दोन्ही टायरच्यामध्ये मुंडकं राहिलं आणि मी माझ्या पायाची नस तुटली, फॅ गादी फाटली आणि सांगळा पण तुटलेला आहे. मला ऑपरेशनसाठी पा इथं होत नाही म्हणून मुंबईला जा म्हणतात डॉक्टर. आणि माझ्यापाशी पैसे नाहीत, माझ्या जीवाला धोका आहे. प्रत्येक वेळेस माझ्या घरच्याला धमकी येते, मला मुंबईला जाव का इथं राहाव हेच कळेना. मी एस पी ऑफिसला म्हणजे पोलीस स्टेशनला अर्ज केले, ले तक्रार केल्या, पण ते कुठलेही गंभीर म्हणजे ते गंभीरतेने लक्ष देत नाहीत. त्यांनी पैसे घेतलेत. याच्यापूर्वी बी सुद्धा तीनशे सव्वीस नो म्हणजे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला तीनशे सव्वीसचा गुन्हा दाखल आहे. त्या टायमाला माझ्या पायावर खोरं मारण्यात आलं होतं, पण त्या टाईमला पण तेथील ब बंदखडके पी आय यांनी पैसे घेऊन प्रकरण दाबलं. आणि आज पण तेथील पी आय जे असतील, पूर्ण पोलीस स्टेशन भ्रष्ट झालेलं आहे, दैठणा पोलीस स्टेशन, तिथं न्याय मिळत नाही आहे. आणि इथं एस पी ऑफिसपाशी आल्यानंतर बी दोन तीन वेळेस माझ्या रिलेटिव्हने तक्रार दिली की आम्ही आत्मदहन करायला तयार आहोत, पण ते काय म्हणतात, इथं आले आम्ही गुन्हा वाढवायला सांगू, त्यांना अटक करायला सांगू, एवढंच उत्तर मिळत आहे इथे. म्हणजे न्याय हा राहिलेला नाही, प्रशासन पूर्णपणे भ्रष्टाचारात गुंतलेलं आहे आणि आम्हाला न्याय मिळत नसेल तर इथं आम्ही बसून आत्मदहन करतो कुटुंबासोबत. प्रत्येक वेळेस चिरीमिरी घेतले जाते, पैसे घेतले जाते. माझ्या भावाकडे प्रचंड पैसा आहे आणि त्यांना को पै म्हणजे कोंबडं देणार म्हणजे को सोन्याचं अंड देणारी कोंबडी सापडली, ते भावाला सांगतात तू पैसे दे, काही बी कर, मारलं तरी बी आम्ही तुला सोडवतो, आम्ही तुझी म्हणजे पाठराखण करतो. असं मला न्याय पाहिजे. मला न्याय मिळत नसेल तर मी पूर्ण कुटुंबासह इथं आत्मदहनसाठी येणार आहे किंवा आज करतो.